महाराष्ट्र राज्यात बंदी असलेल्या सुगंधित तंबाखूचे कारोभारी गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या आत्मविश्वासानं व सक्रियपणे ऐवद्य व्यवसाय करीत आहेत. सध्या संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यात नईम, गुप्ता, आवेश ही टोपण नाव असलेली व्यक्ती जिल्ह्याच्या मुख्यालयी राहून तंबाखूचा ऐवद्य व्यवसाय करीत असून सदर तंबाखू लगत असलेल्या छत्तीसगड राज्यातून आणला जात असल्याचे बोलले जात आहे. याची माहिती जनसामान्यांना आहे, मात्र संबंधित विभागाला का नाही की सर्व व्यवसाय संगमतानं केले जात आहे, असे आश्चर्यपूर्ण प्रश्न जिल्ह्यातील स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. यासोबतच महत्त्वपूर्ण व्यक्तींना दोन लाख रुपये महिना दिला जात असल्याचा चर्चांना मोठा उधाण आला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे गुप्ता या टोपण नावानं जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या तंबाखू तस्करावर तीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून एकही कार्यवाही नसल्याचे बोलले जात असून यांची पाठराखण करणारे धनी कोण असे प्रश्न उपस्थित केले जात असून या तंबाखू किंगवर कार्यवाही होणार की काय याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. न्यूज एक्सप्रेस करिता प्रतिनिधी हरेंद्र मडावी, गडचिरोली.